कणकेचे खुसखुशीत शंकरपाळे. दूध, साजूक तूप, साखर, कणिक, मैदा, बारीक रवा. दूध, तूप, साखर एकाच भांड्याने घ्यायचं, म्हणजे समप्रमाणात घेतलं जातं, हे महत्वाचं. तूप पातळसरच घ्यायचं, घट्ट घेतलं तर ते गरम झाल्यावर डबल होईल. दूध, साखर. साखर विरघळेपर्यंत ढवळायचं, नाहीतर साखर खालती लागू शकते. तूप. मिश्रण तयार आहे. पसरट भांड्यात ओतून घेऊन मिश्रण कोंबट असताना रवा घालायचा आणि एक 2-3 मिनिटं थांबायचं, म्हणजे तो फुगतो. थोडासाच मैदा ऍड करते आहे खुसखुशीतपणा येण्यासाठी. चाळून घेतलेली कणिक. शंकरपाळ्याचं पीठ तयार. आता आपण शंकरपाळे लाटूयात. पीठ पातळ लाटायचं नाही, नाहीतर शंकरपाळे खुसखुशीत होणार नाही. छानपैकी तळूयात. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलं साहित्य आणि प्रमाण नक्की बघा. लालसर रंगावर येईपर्यंत तळायचं. मीडियम फ्लेमवर तळायच्या. हा, शंकरपाळे तयार.
काय आहे? शंकरपाळे? वा वा, क्या बात आहे. एकदम खुसखुशीत, मस्त.
एन्जॉय.